सर्वांना नमस्कार. इश्कवाला लव या स्टोरीचे दोनशे साठ एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. ऋषी आणि परी आता सोफ्यावर पडले होते आणि परी ऋषीच्या अंगावर होती. परीचे सगळे केस तिच्या चेहऱ्यावर आले होते आणि ऋषीने न कळतच तिच्या डोळ्यात डोळे घालून तिचे एका बोटानं केस कानामागे सरकवले आणि ते बोट तिच्या मानेवरून खाली खाली टच करत आणलं. तसं परीचा श्वास वाढायला सुरुवात झाली आणि तिने डोळे मिटून घेतले. ऋषी आता तिच्याकडे एकटक पाहत होता आणि काही वेळ तसाच गेला आणि तीच भानावर येऊन म्हणाली, ऋषी सोड ना मला. आणि ऋषी म्हणाला, मी तुला पकडलंच नाही तर सोडणार कसा? आणि तिच्या लक्षात आलं की आपणच त्याच्या अंगावर आहे, आधी आपण बाजूला सरकलं पाहिजे. आणि ती बाजूला सरकली. इतक्यात ऋषीनं तिचा हात पकडला. तशी पुन्हा तिच्या काळजात धस्स होऊन ती एका जागी थांबली. आणि आता तो हे काय करतोय, त्याच्या मनात आहे तरी काय असं तिला वाटलं. आणि ऋषी म्हणाला, कुठं निघालीस? आणि परी हळूच म्हणाली, माझ्या बेडरूममध्ये. ऋषी म्हणाला, पण मी तुला जाऊ देणार नाही. आणि परी हळूच म्हणाली, का? जाऊ दे ना. ऋषी म्हणाला, आधी तू माझ्या चेहऱ्याला लावलेलं icecream स्वच्छ कर, त्याशिवाय मी तुला सोडणार नाही. आणि परीनं आता तिथल्याच डायनिंग टेबलवरचा टिश्यू घेतला आणि गुपचूप थोडी लाजत त्याच्या दिशेनं गेली. ऋषी मात्र तिच्या चेहऱ्याकडे एक टक बघत होता आणि परीची अवस्था मात्र खूपच विचित्र आणि उघडल्यासारखी झाली होती. तिला धड त्याच्याकडे बघताही येत नव्हतं आणि बोलताही येत नव्हतं. तिचे सगळे शब्द तिच्या घशात अडकले होते. ती आता त्याच्याकडे न बघताच टिश्यूने त्याचा चेहरा स्वच्छ करत होती आणि कसंबसं ते सगळं करून ती पुन्हा तिच्या बेडरूममध्ये गेली आणि तिनं पटकन दरवाजा लावून घेतला आणि त्या दरवाजालाच पाठ टेकून छातीवर हात ठेवून मघाच्या त्या सगळ्या रोमॅन्टिक मोमेंट पुन्हा पुन्हा आठवत होती. तिचा श्वास आणि श्वासांची गती आता फार वाढायला लागली होती आणि हार्टबीटसुद्धा वाढले होते.
आणि ऋषीवर कालपासून रागावलेली परी आता पूर्ण नॉर्मल झाली होती आणि आता तिला त्याचा icecreamचा बाउल दिसला. ती तिकडे गेली आणि त्याचा उष्टा चमचा तिनं तोंडात घातला आणि लाजून हसायला लागली. ती ऋषीच्या प्रेमात पडत आहे हे तिच्या लक्षात आलं आणि ऋषीसोबत हे बोललं पाहिजे असं तिला वाटलं. पण तो नक्कीच यासाठी आत्ता राजी होणार नाही. जोपर्यंत त्याचं मश मिशन आहे तोपर्यंत तो असले विषय काढणार सुद्धा नाही. मग त्याच्याशी जर बोलायचं असेल तर तर परी तुला पटकन ट्रेनिंग संपवावं लागेल, त्यासाठी खूप मेहनत घ्यावी लागेल आणि पटकन हे मिशन संपलं, ऋषी टेन्शन फ्री झाला की नक्कीच तो तुझ्याशी बोलेल आणि तूही त्याच्याशी बोलू शकशील. म्हणून आता पटकन झोपायचं आणि सकाळी लवकर उठून ट्रेनिंगला सुरुवात करायची. म्हणून ती त्याच्या आठवणींच्या हिंदोळ्यावर डुलत झुलत झोपली. आणि इकडे ऋषीसुद्धा लाजत लाजतच आता त्याच्या रूममध्ये आला आणि त्यानं स्क्रीनवर पाहिलं तर परी झोपली पण होती आणि त्यानंही तिच्यासारखाच विचार केला, पटकन आपण हे मिशन संपवायचं आणि तिच्याशी बोलायचं. पण परीनं पटकन सगळ्या गोष्टी शिकून घेतल्या पाहिजेत ना. तिचं काही गोष्टीचं ट्रेनिंग आणखीन बाकी आहे आणि तिला सिरियसली उद्या ट्रेनिंगविषयी आणि ते पटकन लवकर संपवण्याविषयी बोलायचं. त्याचे सिनियर त्याला जे काही म्हणाल ते सगळं तिला सांगायचं आणि या मिशनचा सिरियसनेस तिच्या लक्षात आणून द्यायचा असं त्यानं ठरवलं आणि झोपला. आणि जसे डोळे झाकले तशी समोर परी दिसत होती आणि तो तिचे केस सावरताना त्यालाच डोळ्यासमोर दिसत होता. आणि तरीही दोघांनीही ड्युटी कम फर्स्ट असं म्हणून आपल्या भावनांना बाजूला ठेवलं आणि ट्रेनिंग करायचं ठरवलं. आणि आता इकडे सकाळी उठून इंद्रा ऑफिसमध्ये गेला. तशी आर्या हसली आणि म्हणाली, आता इंद्राला चांगलं सरप्राईज मिळणार आहे ऑफिसमध्ये गेल्या गेल्या. आणि खरंच ऑफिसमध्ये गेल्यानंतर इंद्राचं लक्ष अजून सी सी टी व्हीवर गेलं नव्हतं. आणि मग इंद्रा त्याच्या खुर्चीत बसला आणि त्यानं त्याची बॅग टेबलवर ठेवली. तसा आर्यानं त्याला फोन केला आणि म्हणाली, इंद्रा आता कसं वाटतंय तुला ऑफिसमध्ये? आणि इंद्रा म्हणाला, कसं वाटतंय म्हणजे कालच्यासारखं आज वाटतंय, त्यात नवीन काय आहे? आणि आताच आलो ना मी घरून, तर तुला आणखीन काय बोलायचं आहे माझ्याशी?
आणि आर्या म्हणाली, नाही बाबा, सतत तुझ्याशी बोलून तुला डिस्टर्ब करणार नाही मी, पण एकदा कोपरे तरी चेक कर ना ऑफिसचे. आणि इंद्रानं कोपऱ्यात पाहिलं आणि त्याला सी सी टी व्ही दिसले आणि तो उडालाच आणि म्हणाला, आरू अगं हे काय आहे? आणि आरू म्हणाली, तुझ्यासाठी सरप्राईज, मी कालच डॅडना सांगून रातोरात हे काम करून घेतलं. आणि इंद्रा म्हणाला, आरू डॅडना सांगायची काय गरज होती, मी करणार होतो ना. आणि आर्या म्हणाली, असू दे, काही फरक पडत नाही, आता ते डॅड आहेत ना, मग आपला त्यांच्यावर हक्क आहे आणि आता तू मला या बाबतीत काहीच बोलणार नाहीस. आणि एम्प्लॉई नवे असो किंवा जुने, सुरुवातीपासूनच तू त्यांना डिसिप्लिनमध्ये ठेव इंद्रा. आणि इंद्रा म्हणाला, ओके बाबा, आता ठेवू का फोन? आणि त्यानं फोन ठेवला आणि लगेच C C T V check करत बसला. त्यानं घड्याळात पाहिलं तर नऊ वाजले होते, ऑफिसची वेळ झाली होती, पण बॉस आधी आले होते आणि एकही एम्प्लॉय गर्ल अजून आली नव्हती. आणि आरू म्हणते ते बरोबर आहे असं त्याला वाटलं. ऑफिसचे रूल अँड रेग्युलेशन्स एम्प्लॉईंना कळले पाहिजेत. पण इंद्रा कसा होता ना, थोडा सॉफ्ट दिल होता. स्वतः काम करेल आणि इतराला कन्सेशन देणार असं होतं त्याचं काम. आणि आरू म्हणते तसं आत्ताच जर कठोर बॉससारखं वागायला लागलो तर एम्प्लॉई टिकणार नाहीत. आणि तुम्हाला जर राजा व्हायचं असेल तर तुमच्याभोवती प्रजा असणं फार गरजेचं असतं, कारण प्रजेशिवाय राजा नसतोच. तसंच ऑफिसमध्ये बॉस म्हणून राहायचं असेल तर हाताखाली एम्प्लॉय हवेतच, मग ते कामाचे असोत किंवा बिनकामाचे, असं त्याला वाटलं. आणि तो काहीच बोलणार नव्हता. आणि आरूसुद्धा इकडे घरचा लॅपटॉप उघडून बसली ऑफिसमध्ये काय काय चाललंय हे बघायला. आणि या एम्प्लॉई गर्ल्स किती उशीर आले आहे तिनं पाहिलं. तिला त्यांचा राग तर आलाच, पण जेव्हा त्या इंद्राच्या केबिनमध्ये जात होत्या मस्टरवर एंट्री करण्यासाठी, तेव्हा इंद्रा त्यांना काहीच म्हणत नव्हता. त्या हसून गुड मॉर्निंग सर म्हणायच्या आणि हा पण हसून गुड मॉर्निंग असं म्हणायचा. सगळ्या पाच पाच मिनिटाच्या फरकानं आल्या आणि पुन्हा बाहेर जाऊन आरसा लिपस्टिक काढून ओठांना लिपस्टिक लावत बसल्या, केस विंचारत बसल्या. आर्या तर थक्क झाली आणि म्हणाली, ओ my God, हे कसले एम्प्लॉय मिळाले आहेत इंद्राला, यांना ना शिस्तच नाही.
ऑफिस मॅनर्स हवे असतात ते यांच्यात दिसत नाहीत. यांना एखाद्या ट्रेनिंगची गरज आहे. पण काय करू, मी जास्त इंटरफेअर केलेलं इंद्राला चालणार नाही. आणि सध्या तरी आर्या गप्पच बसली आणि त्या मुली मात्र इकडून तिकडून थोडा टाइमपास करायच्या आणि पुन्हा लंच ब्रेक झाला की खात बसायच्या. मग पुन्हा मेकअप, पुन्हा केस विंचरणं, हे सगळं झालं आणि पाच वाजता ऑफिस सुटतं तर साडेचारलाच लॅपटॉप आणि समोरचे पी सी बंद करून मोबाईलमध्ये खेळत बसल्या. इंद्रा जा इंद्राचा आता या सगळ्यांकडे लक्ष नव्हतं, तो कामात होता. कुठून तरी त्याला क्लायंट मिळतं का हे पाहायचा, समोरच्या वेगळ्या वेगळ्या कंपन्यांना प्रपोजल पाठवायचा आणि ते अप्रूव्ह होण्याची वाट बघायचा. आणि साहजिकच कंपनी नवीन असल्यामुळे त्याला स्ट्रगल खूप करावा लागणार होता. पण तरीही इंद्रा निराश होत नव्हता. आणि पुन्हा ऑफिस सुटलं की एक एक मुलगी आली आणि bye sir, miss you sir असं म्हणून इंद्राच्या हातात हात देऊन निघून गेल्या. आणि आर्यन रागात लॅपटॉप बंद केला आणि गुपचूप असंच यांच्यावर लक्ष ठेवायचं. इंद्राला अजिबात कळू द्यायचं नाही की आपणही ऑफिसमध्ये काय चाललंय ते बघतोय असं तिनं ठरवलं. मग आता बघता बघता तो दिवस उजाडला जेव्हा आर्यन आणि निकी चोपडाची मीटिंग होणार होती. मीटिंग एका फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये होती, तेही दुपारी दोन वाजता. आर्यन त्याच्या खुर्चीतून उठला आणि त्याच्या हातात त्याची बॅग होती आणि तो अर्जुनच्या केबिनमध्ये जाऊन म्हणाला, डॅड I am going. आणि अर्जुन हसून म्हणाला, ऑल the best बेटा. आणि अतुल म्हणाला, आर्यन तू एकटाच जाशील का? हे चांगलं नाही वाटत. बॉसने कधीच त्याची बॅग वागवायची नसते. Boss always boss. त्याचा वजीर त्याच्या मागे असायलाच हवा, तरच बॉस बॉस म्हणून शोभत असतो. आणि बॉसवाला ॲटिट्यूड असला पाहिजे यार, असं नाही राहायचं. I think सोबत कोणाला तरी घेऊन जा. आणि अर्जुन म्हणाला, अतुल त्याच्यासाठी एखादी सेक्रेटरी बघ ना. अतुल म्हणाला, बघतोय ना सर. आणि मी काय म्हणतो, काही दिवस मधू चालेल का तुला सेक्रेटरी म्हणून? तिलाही काहीच काम नाही, घरी बसून असते, तेवढंच तुझ्या हाताखाली बिझनेस शिकेल. आणि अर्जुन म्हणाला, डफर टायगरला कोणीतरी एक्सपिरियन्सड सेक्रेटरी हवी. अतुल म्हणाला, मग मी येऊ का? आणि आर्यन म्हणाला, नो अंकल, तुम्ही माझी बॅग उचलायची नाही, मी तुमची बॅग उचलणार. मंजूर असेल तर चला, कारण मी तुमचा बॉस नाहीच, मी तुमचा मुलगा आहे. तुमचा बॉस फक्त एकच, फक्त डॅड.
आणि अतुल आता डोकं खाजवायला लागला आणि अर्जुन हसून म्हणाला, डफर हात खाली घे, नाहीतर आहेत तेवढे चार केससुद्धा खाली घेशील. तसं आर्यन खूप हसला आणि अतुल गप्प बसला आणि म्हणाला, डफर मी नाही, डफर तुम्ही आहात, मला विचार करू द्या, तुमचा टायगर एकटा जाणार नाही. आणि अर्जुन अभिमानाने म्हणाला, अतुल शेर हमेशा अकेला आता है, झुंड में तो सुअर आते है. आणि अतुल त्यांच्याकडे बघून हाताची घडी घालून रागात म्हणाला, झाली झाली का शेरो शायरी डायलॉगबाजी करून? बघ टायगर, तुझे डॅड फक्त एवढंच काम करतात म्हणून त्यांच्या डोक्यावर अजूनही हिरोसारखे केस आहेत आणि मी असा उजडा चमन चौदनी का चांद विचार करून करून झालोय. तसा आता आर्यन आणखीन हसला आणि म्हणाला, मग अंकल मला तुमच्यासारखा उजडा चमन व्हायचं नाही, माझ्यासाठी सुद्धा तुमच्यासारखा, पण तुम्ही सोडून एखादा हुशार सेक्रेटरी शोधा ना. आणि अतुल पटकन म्हणाला, ओके, आजच्या दिवशी सपनाला घेऊन जा. आणि आर्यन लगेच म्हणाला, ओके. त्याला काय सेक्रेटरी मुलगीच असावी किंवा फारच तरुण असावी असं नव्हतं. आणि मग अतुलनं सपनाला बोलवलं आणि तिला काम समजावून सांगितलं. सपनाला काहीच अडचण नव्हती, कारण तिनं तन्वीची सेक्रेटरी म्हणून काम केलं होतं. सपनासुद्धा आनंदानं निघून गेली आर्यनसोबत. तीसुद्धा आता पचपनची झाली होती. आणि गाडीत बसल्यावर ती आर्यनला म्हणाली, आर्यन सर, तुम्हाला ना असं उत्साहात आणि जोशात काम करून खूप जुन्या अर्जुन सरांची आठवण येते. आणि आर्यन हसून म्हणाला, oh really, thank you so much. आणि मग अतुल इकडे म्हणाला, सर मी आर्यनच्या सेक्रेटरीसाठी ॲडव्हर्टाईज देऊ का? आणि अर्जुन म्हणाला, जे तुला योग्य वाटतं ते कर, पण जास्त हॉट सेक्रेटरी नको, घरात सून आहे लक्षात ठेव. <laughs> तसा अतुल हसला आणि म्हणाला, मग तुमच्यासाठी बघतो हॉट सेक्रेटरी आणि मी आर्यनकडे जातो. आणि आता अर्जुन म्हणाला, मग तर नकोच नको, कारण घरात वाघीण आहे हे विसरू नको. आणि अतुल खूप हसला. आणि आता इकडे या सेक्रेटरीच्या नादात आर्यनला मीटिंगला उशीर झाला. निकी चोपडा खूप आतुरतेने तर त्याची वाट बघत होती आणि जसं आर्यनची गाडी तिला येताना दिसली तशी ती चिडून तिथून निघून जाण्याचं नाटक करून मीटिंग हॉलच्या बाहेर आली. आता ती लिफ्टमध्ये बसली. आर्यन लिफ्टची वाट पाहत होता. लिफ्ट थांबली. गडबडीत आर्यन आत शिरायला आणि ती बाहेर यायला एकच गाठ पडली. तसा आर्यनचा धक्का तिला लागला. निकी खाली पडली. इतक्यात आर्यननी सॉरी सॉरी म्हणून तिला मिठीत पकडलं आणि ती तिच्या काळ्या गॉगलमधून हँडसम आर्यनकडे रोखून बघत होती. खूप गिफ्ट पाठवले त्याला, खूप मेसेज केले, खूप फोन केले, पण एकदाही त्यानं रिप्लाय दिला नाही. आणि म्हणून आता निकी त्याला तिच्या मागे फिरवणार होती आणि त्यासाठी ती काय करणार हे बघूयाच. Thank you.